कोणाला अजूनही त्याच्यावर का संसारातला अनुभव कोणाला सांगायचा नाही आणि परमार्थातला सांगितल्याशिवाय बस फिट झालं कीर्तन. आपलं कीर्तन ऐकलं ताण नाही राहत. 2, संसार अपूर्णांक आहे, परमार्थ पूर्णांक आहे. 3, तिसरं वाक्य बदललं बरं का वाक्य, संसाराचा शेवट दुःख आहे, परमार्थाचा शेवट आनंद आहे. चौथं वाक्य, संसारामध्ये वय वाढलं का किंमत कमी होते, परमार्थामध्ये वय वाढलं किंमत वाढते. आणि पाचवं वाक्य, पापाने संसार आवडतो आणि पुण्याने परमार्थ आवडतो. हा, या माणसांना पांडुरंगानेच बुद्धी दिली का एवढा कीर्तन महोत्सव केला, राष्ट्रीय कीर्तन महोत्सव केला. याचं कारण आहे लक्ष्मी दानात घाला, कुठे घाला. आता हा एवढा जेवढा खर्च होईल ना, हा चांगल्या ठिकाणी जातो, पैसे इथं घालायचा, नको तिथे घालायचे नाही. 3 वाक्य परत नीट ऐका. अंगातली ताकद, खिशातला पैसा आणि आयुष्यातली वेळ जपून वापरा. अंगातली ताकद मारामारा करायला वापरू नका, टपरे पेटवायला वापरू नका, दंगली करायला वापरू नका, मारामारी करायला, धर्म टिकवायला वापरा. आणि हा कीर्तन महोत्सव नाहीये, हे धर्माचं काम आहे. आता पुढे समजा, आज संकट माणसावर नाही, आज धर्मावर संकट आहे, माणसावर नाही आहे. जाऊ दे, माणसांमध्ये काय राहिलं? हो, धर्मासाठी जगा, देवासाठी जगा. मारामाऱ्या करण्यात काय मजा आहे? आता एखाद्याला म्हणलं तुला कीर्तन संपल्यावर 5-6 लाख देतो, इंदुरीकर भोकस मग शिकतो. इंदुरीकरमध्ये काय 5 2-4 झापडीचा गडी नाही तो. पण मी एक प्रश्न विचारतो, ते 5 लाख खर्चायचे कवा? तू तर जगत नाही, खर्चायचे. पाप करून माझ्या काय, पुण्य करून खरा मजा आहे. हो, चला थोडं पुढं. हे 6 वाक्यातला आजचा अनुभव आहे आणि तो धन्य आहे. गाडी घेणं धन्य नाही, बंगला बांधणं धन्य नाही, बायको करणं धन्य नाही, पगार वाढणं धन्य नाही, महाराज होणं धन्य नाही, नर शरीर मिळत नाही, मिळालं हे धन्य आहे. हा, पहिलं वाक्य बरं का, धन्य हे जाऊ द्या. आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रात मिळणं याच्यासारखं धन्य नाही. याचं कारण आहे, संत महाराष्ट्रात, ग्रंथ महाराष्ट्रात, पंथ आणि संत वाङ्मय एकच ग्रंथ महाराष्ट्रात झाला, तो विश्वात कोणाला कळला नाही, ज्ञानेश्वरी. हे अशी पुस्तकं लिहिणारी नाही आहेत. त्याच्या कविता वाचा तुम्ही, प्रेमभंग झालेला, तुला मी रस्त्याने पाहिले, भांबावून गेलो, तुझ्या की पाहतच राहिलो, तुझा भाऊ आला, त्याने मला मरणाचे पिसवले.
ज्ञानेश्वरी ग्रंथ नाहीये, ज्ञानेश्वरी विश्वाची आई आहे. मग महिला मंडळ, आज मी तुम्हाला आमदार साहेबांच्या कार्यक्रमात एक वाक्य सांगणार आहे आणि ते आमदार साहेबही करणार आहेत. महिला मंडळ, माझ्यासाठी 30 रुपये खर्च करा. तुमच्या भावासारखं आहे, भावाला तुम्ही दिवाळीला ओवाळता किंवा राखी बांधता, तुम्ही माझ्यासाठी फक्त 30 रुपये खर्च करा आणि खरं सांगू, ज्ञानेश्वरी देवाऱ्यात ठेवा, ठेवा. आणि मी वाचा असं म्हणणार नाही तुम्हाला, ऐका, फडक्यात गुंडाळा, ठेवा, रोज हळद कुंकू व्हा, 5-6 दिवसातून ते फडकं धुवून काढा. पटणार नाही आमच्या महाराज मंडळीला सुद्धा, ज्ञानेश्वरीचा स्पर्श सुद्धा माणसाचं कल्याण करतो. आता पुढे सांगू महिला मंडळ, तुमचं बाळ पाण्याला मम म्हणताय, मम, किती आनंद होतो आपल्याला, मम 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 मम, आनंद आला, बा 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 बा, पालथं पडायला लागलं, बा बा. आणि एका दिवशी गपकन पोरगं काय म्हणतं, बाबा बाबा बा बा बाबा. आपल्याला इतका आनंद होतो, टपकन आपण त्याचा गाल ओढतो, टपकन 2-3 मुके घेतो. खरं सांगू तुम्हाला, तुमच्या तोंडातून ज्ञानेश्वरीची ओवी जर बाहेर पडली तर सगळ्यात मोठा आनंद ज्ञानोबा राहायला होतो. सगळ्यात मोठा आनंद ज्ञानोबा राहायला होतो की माझं लेकरू ज्ञानेश्वरी म्हणताय. आपण लेकरू आहे तिचं, ज्ञानेश्वरी आई नाहीये, विश्वाची आई आहे. आणि ठेवून बघा देवाऱ्यात आणि घेऊन पहा रोज दर्शन, पहा एक महिन्यात काय होतं. हो हो, ह्या बिचाऱ्याने एवढा खर्च केला ना या. आणि जगात दोनच ग्रंथ अवघड आहेत, ज्ञानेश्वरी आणि हरिपाठ. हे बाकीच्या ग्रंथात कथा आहे, हरिपाठा इतका अवघड ग्रंथ एकही नाही. आता ते आमच्या भजनांना कळत नसल्यामुळं पिसळल्यावानी हरिपाठ करतो, पिसळल्या काय हरिपाठ करतो, बावळ्याचा बाजार. ऑर्केस्ट्रा केला ह्या लोकांनी हरिपाठाचा ऑर्केस्ट्रा. आणि मी बोललो का तुझ्या बापाचं काय झालं? मी शिव्या तरी कोणत्या कोणत्या खाऊ. आज 31 वर्ष लागलं महाराज झालेला, रोज नव्या शिव्या आहे, रोज उठलो का झोपेतून, आज बाईला बोलला, उद्या गाड्याला बोलला. हरिपाठात अजून तुमचे 2-3 दिवस सप्ताह आहे. हरिपाठातले 27 अभंग कधी नाचून म्हणायचे नाही. हरिपाठातले 27 अभंग कधी नाचून म्हणायचे नाही. हरिपाठातले 27 अभंग शांत म्हणायचे. का माहिती आहे तुम्हाला? 27 अभंग हरिपाठातले संप्रदायाचा आत्मा आहे.
तुम्ही गवळणीला नाचा, विठोबा रखमाईच्या भजनाला नाचा, राम तुम्हाला कोण नको म्हणत. ऑर्केस्ट्रावानी हरिपाठ करता तुम्ही आणि कीर्तनकारांना हरिपाठ येत नाही, अशी परिस्थिती आहे. बोलावं तर तुझ्या बापाचं काय जात. कीर्तनकार सुद्धा इतके पोशाख झाले, पोशाख पोशाख. आता पुस्तक उचकायचंच नाही ना. फक्त 15 मिनिटं ज्यानं तारीख घेतली त्याच्यावर बोलायचं, 15 मिनिटं ज्याच्या घरी जेवला त्याच्यावर बोलायचं, अर्धा तास. आणि अर्धा तास ज्याचं का पाकिट गुंतलं त्याची पुरी लाल करायची एक तास. आणि 15 मिनिटं आई, 15 मिनिटं बाप. आई बाप कुठून आणले काय? आणि 15 मिनिटं इकडचं आणि तिकडचं कीर्तन. एवढ्या ओव्या आता आपल्या आत्तापर्यंत 25 ओव्या झाल्या. आणि ऐकायला या आता याला एक तज्ञ याने लगेच म्हणायचं, बया काय आईची माहिती सांगितली बाई, नाही तर खळखळा डोळ्यात पाणी आलं बाई, खरंच बाई. माझ्या पप्प्याच्या बापान मला 3 वेळा उचलून आपटलं पण मी रडले नाही. पण बाबाच्या कीर्तनात डर तसा रडले बाई. आणि खरं सांगते बाई तुला, जे माझ्या घरात घडात तेच बाबानं सांगितलं. तुझ्या डोक्यात फरक झाला बाई. अगं बाई, त्यानं दुसऱ्याची आई सांगितली, त्याची आई नाही सांगितली. त्याच्याही त्यानं 3 वेळा लाईट बंद करून हाणली, तुला काय माहिती? आता महिला म्हणतो हळदी इतका खर्च लागणार आहे सध्या, हळदी इतका खर्च लागणार आहे. अहो पाया पडतो, लग्न वन डे करावं, 9:30ला हळद, 10:30ला साखरपुडा, 11ला लग्न, एक जेवण घाला, मोकळे व्हा 12:30ला. आणि लग्नाला कमी लोक असावे, सिस्टमॅटिक. 100-200 लोक ठीक आहे, 3 ट्रका लोक बोलून काय तू मेंदूतून घ्या. बरं कोणता लायकीचा आशीर्वाद देणार आहे तो तरी सांग. हुशार मूर्खासारखा लिहितो, सहकुटुंब सहपरिवार येऊन आमास त्या कानफटीत दिली पाहिजे. अरे त्याचीच पोरगी पळून गेली, ती सापडा, तू तुझ्या मांडवात बोलितो का त्याला? लग्नाला कमी लोक पाहिजे महाराज, सिस्टमॅटिक. 100-200 लोक, लईत लई 250, आणि सिस्टमॅटिक. 12:30ला लग्न, मुलीच्या नावे लाख 1.5 लाख रुपये टाकून द्यायचे, मुलाच्या नावे लाख 1.5 लाख रुपये टाकून द्यायचे. मग काळ बदललाय, परिस्थिती बदलली, नीत्या बदलल्या, ते बिचारे आयुष्यात सुखी जगतील. 5 वर्षामध्ये त्या मुलीकडे 2 लाख रुपये होतील, तिचं मुलाचं सेटलमेंट होईल, पुढं झालं. हे पंक्ती उठवण्यात काय माहिती. आता ती हळद सुरू झाली, आता तर यावर्षी बावळटपणा आलाय. तुम्ही मेहंदी आणली कुठून लग्नात? अरे तुमचे का डोके कामातून गेले का काय? मेहंदीचा कार्यक्रम आहे लग्नात आता सेपरेट. 50,000 रुपये खर्च आहे मेहंदीला, 700 लोकांचं जेवण आहे आणि 10 रुपयाला कोण आहे?
किती येडी लोक आहेत पहा. एवढंच कोणच म्हणतात ना त्यांना? हा, तो 10 रुपयाला आहे. मग काय नाही बरं, मेहंदी म्हणजे काय आयटम नाही. कुत्र्याची घाण, मांजराची घाण, खेकडाची घाण, बोकड्याची घाण, शिळीची घाण, नुसती घाण काढायची इथून इथवर, इथून इथवर. नवी नवरी पाहिली ना तुम्ही? नवी नवरी, नवी नवरीची मेकअप पाहा तुम्ही, कुठं जाती काय कळत नाही. इथवर बांगड्या, मेहंदी, लय सिस्टमॅटिक. इथल्या पटीत चमकी, इथं कलर, या खाचात एक कलर, याच्या खालून एक कलर, या मधल्या खाचात एक कलर, इथं इथं भुवयांना कलर, केसाला असा फुगा, इथं फुगा, एक बोट गालावर. नाही तर मग दोन्ही केस मोकळे. घुम ती असं करायला लागलो आपल्याला घुमती का काय तिच्या हातात. आणि बोलणं आहे ना, बोलणं एकदम सिस्टमॅटिक. कोणत्या गुरुजी होती का ना व्याकरण शिकायला, लय भारी बोलती नवी नवरी. पहा तुम्ही, एव्हा तेव्हा केव्हा कशी माहिती मध्ये ती याडपटच ती ना. एव्हा तेव्हा केव्हा अय्या एव्हा तेव्हा केव्हा अय्या वाव. ती वा नाही म्हणत, वाव. आणि तिची सासू बोळी माझ्यासारखी. मी बोळा नाही मग मी भामटाय का भोळा? अरे खरं बोलतो म्हणल्यावर भोळाच आहे. आणि आपल्या माणसाला आपण थोडं बोलायलाच नाही. आम्ही ती सासू बोळी, ती म्हणते जाऊ बाई, माझ्या पाप्याचा उशिरा झाला बरं का, पण वस्तू लय जोरात मिळाली बाई. मी तर खुशाल डोळे मिटायला मोकळी झाली बाई, वस्तू लय खास. पहिल्या आठवड्यात लय आहे बरं का, हे मी सांगू राहिलो, हे पहिल्या आठवड्यातलं आहे. आणि एकदा वस्तू जाऊन आली आणि पप्प्याचं आणि तिचं जुगाड जमलं का मग सासूला विचारायचं कसं काय, काय सांगते काय ऐकते, अवघड झालं बाई, पार मा पप्प्या येडा झाला ग बाई, येडा झाला, सारखा तिच्या मागं हिंडतो, भांडे घासू लागतो, धुणं धुवू लागतो. आता तर बाई आथरू नाही पप्प्यास टाकीतो ग, काय पप्प्यास टाकीतो. मला का असं वाटतं बाई नक्की त्या पोरीनं माया पोराला काहीतरी.
अशा म्हणणाऱ्या माया पुढे बसल्यात आता. अवघड आहे. दुःख बांधवाडी.
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार.